CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महिलांनी प्रत्येक क्षेत्रात मारलेली भरारी ही सावित्री आईची देण. डॉक्टर उत्तमराव शिंदे. हदगाव आष्टी येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती माजी सरपंच संजय कांबळे आष्टीकर यांच्या पुढाकारातून त्यांच्या घरी साजरी करण्यात आली. यावेळी गावातील गावगाड्यात सेवाभावी वृत्तीने काम करणाऱ्या असंख्य महिला आणि पुरुषांचा शाल, श्रीफळ व सावित्रीबाईंची प्रतिमा भेट देऊन सन्मान करण्यात. यावेळी प्रमुख वक्ते डॉक्टर उत्तमराव शिंदे यांनी सावित्रीमाईच्या कार्याच्या अनेक पैलूंवर विचार मांडले. आज संपूर्ण पुरुषप्रधान भारत देशात विविध क्षेत्रात महिलांनी जे गरुड झेप घेऊन भरारी मारली आहे ती फक्त आणि फक्त सावित्री आईची देण होय, असे मत सावित्री आई यांच्या जयंतीचे औचित्य साधून संजय कांबळे आष्टीकर यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात आपले मनोगत व्यक्त करताना थोर विचारवंत डॉक्टर उत्तमराव शिंदे यांनी व्यक्त केले. यावेळी डॉक्टर उत्तमराव शिंदे पुढे बोलताना म्हणाले की सावित्री आईने पुण्यामध्ये महिलांसाठी पहिली शाळा काढली नसती तर आजही महिला मनुवाद्यांच्या विचारांच्या गुलामगिरीत जीवन जगल्या असत्या. थोर विचारवंत घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती नावाचा ग्रंथ जळून खाक केला, महिलांना मुक्ती देण्याचं काम केलं आणि महापुरुषांचे विचार आत्मसात करण्याचा सल्ला त्यांनी दिला. आपल्या पाल्यांना शिक्षण द्या, त्यांना नाचायला नाही तर वाचायला सांगा. यावेळी उपस्थित नामदेवराव कदम, देविदास कांबळे, वामनराव निसाडे, बापूरावजी वाघमारे, बाळू कांबळे, पद्मिनबाई काकडे, सिंधुबाई खतगावकर, लक्ष्मण जाधव, भाऊराव कांबळे, प्रयागबाई वाघमारे यावेळी गावातील असंख्य पुरुष व महिला सहभागी होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.
एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष फुले शाहू आंबेडकरी विचारांचे भाष्यकार माननीय उत्तमरावजी शिंदे हे या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान त्यांनी भूषवलेले आहे. गावातील सर्व प्रमुख मंडळी, महिला मंडळी, युवक मंडळी, वयोवृद्ध मंडळी इथं आपण सर्वजण उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल मी आमच्या परिवारातर्फे आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि मी दोन मिनिटात माझं प्रस्ताविक संपवितो, कारण हदगावला सुद्धा मै
मूल निवाशांचा राजा महासम्राट बळीराजा, सर्वोत्तम भूमिपुत्र महात्मा गौतम बुद्ध, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, लोकमाता राजमाता जिजाऊ महासाहेब. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्र यत्ने करू, शब्दाची आम्हा जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. हा शब्द प्रामाण्यवाद महाराष्ट्र भूमीला देणारे जगद्गुरु तुकोबाराय. गळ्यात कवड्यांची माळ घालून मी शेतकऱ्यांचा कष्टकऱ्याचा राजा आहे हे जगाला छाती ठोकपणानं सांगणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. बाराव्या शतकामध्ये ज्यांनी फार मोठी क्रांती घडून आणली की परम टोकाला गेलेला जातीयवाद त्या अवस्थेमध्ये ब्राह्मण आणि मातंग समाजाच्या मुलांचं लग्न लावून दिला, आंतरजातीय विवाह करू दिला, असे क्रांतिकारी संत महात्मा बसवेश्वर. दिवसा गावं झाडावीत, रात्रीला माणसांची डोके साफ करावीत असा कार्यक्रम या महाराष्ट्र भूमीमध्ये ज्यांनी केला ते थोर संत, राष्ट्रसंत गाडगे बाबा, कैकाडी बाबा, तुकडोजी बाबा. ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरलेली आहे, हा विज्ञानवादी दृष्टिकोन महाराष्ट्राला देणारे साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे, परिवर्तनाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, या सर्व महामानवांना मी मानाचा मुजरा करतो. आजच्या ह्या सावित्री माईच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेल्या सर्व माझ्या सावित्री माई तुम्ही आणि सर्व माझे बंधू, माझे वडीलधारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात, मी आपल्याला सुद्धा या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. क्रांतिकारी जय भीम. मायबापांनो, जगाच्या इतिहासामध्ये अनेक घटना घडून गेल्या, या देशामध्ये सुद्धा अनेक गो- गोष्टी घडून गेल्या, घटना घडून गेल्या. कांबळे साहेबांना सांगितलं, सगळ्यात जर कोणती गोष्ट या देशात जर वाईट होती तर ती म्हणजे चातुर्वर्ण्य व्यवस्था. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे चार वर्ण आणि त्या चार वर्णाच्या पोटी साडेसहा हजार जातीची निर्मिती आपल्या देशामध्ये करण्यात आली. आणि या साडेसहा हजार जातीच्या डोक्यावरती एक तीन टक्के लोक हे बसलेले होते.